ओम नमः शिवाय नमः, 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 शिवाय
माणसं मिळतात काय?
नमः शिवाय, ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय.
काय मिळते काय?
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त जे आपल्याकडे काही मंडळीने दक्षिणा पाठवली होती त्यांची आवश्यक पूजा करण्यात आली. त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला सुख, शांती, समाधान, चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी राहावं, तुमच्या काही अडीअडचणी समस्या असतील त्या दूर व्हाव्या अशी मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर मंडळी, आपण गेल्या महिन्यात म्हणजे श्रावण महिन्यामध्ये एक संकल्प केला होता. तो संकल्प असा होता की जे काही आपल्याकडे मंडळीने समस्यासाठी काही नावं पाठवली, त्यांच्या काही घरगुती समस्या होत्या, त्या समस्याकरता आपल्याकडे नावं पाठवली होती की त्यांचे अमुक अमुक हे समस्या आहे, तमुक तमुक ते समस्या, त्यासाठी एक अनुष्ठान ठेवलं होतं आपण, होमहवन केलं होतं एक महिन्यासाठी, एक श्रावण महिन्यामध्ये पूर्ण. आणि जप वगैरे होते, नवग्रहाचे जप होते, बरेचसे असे काही काही वेगवेगळे होते, ते आपण पूर्ण केले श्रावणमध्ये, श्रावण महिन्यामध्ये. तर आता ते केले, पण त्या केलेल्यामध्ये आपल्याला किती फायदा झाला, म्हणजे लोकांना त्याला किती त्यांना चांगला फायदा झाला का नाही झाला, हे आपल्याला आता बरंचसं आपल्याला मेसेजद्वारे कळले, फोनद्वारे कळलेलं आहे. आपण जवळजवळ 18-19 जणांची आपण यादी केली होती माझ्या माहितीहून, त्यातले बऱ्यापैकी आपल्याला फायदा झाला, आम्हाला आमची समस्या सुटली, आनंद वाटतो, आमची मनोकामना पूर्ण झाली. याबद्दल फोन आले, मेसेज आले. तर मला खूप आनंद वाटतो की आपण जे काही कार्य केलं आपण श्रावण मासमध्ये, श्रावण महिन्यामध्ये, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा झालेला आहे. आणि मी जे काही केलं, कष्ट केलं समजा थोडक्यात आपण, की तुमच्यासाठी, त्यालाही मला जरा हुरूप आला ना की बाबा किंवा आपण काहीतरी केलं तर त्याचा लोकांना फायदा होतो, हेही मला कळलं तुमच्याकडून.
आनंद वाटतो, समाधान वाटतं. आता मला एकच वाटतं की आता मी जे झालं, फक्त तुम्ही अजून जे 17-18 जणांची यादी होती त्याच्यात कुणी कुणाचे जे नाव होते तुम्ही दिलेलं माहीतच आहे तुम्हाला. तर तुमची समस्या अजून कुणाची सुटली का नाही सुटली हे कळवणे, कारण जर ज्यांची का समस्या सुटली नाही त्यांचं अजून परत मला ते करायचं आहे. असं काय आता श्रावण महिना संपला म्हणून मी आता सोडणार नाही, मी पुढेही चालू ठेवणार आहे. ज्यांची ज्यांची समस्या सुटली नाही त्यांनी माझ्याकडे नावं पाठवावीत, कारण मी परत अजून चालू करणार आहे. जोपर्यंत तुमची समस्या सुटत नाही तोपर्यंत मी हे कार्य करत राहणार आहे, हे आवर्जून तुम्हाला सांगतोय. कारण मला सांगितल्याशिवाय कळणार नाही, कारण खूप लोक असतात ना, मग एवढ्या लोकांमधून मला थोडंसं लक्षात येतं, मी थोडंसं प्रत्येकाचं मी बघत बसतो. फक्त माझं काम आहे काय, ते ग्रहाची जप करणे, ती मंत्र असतात ते मंत्र करणे, होमहवन करणे, ह्या गोष्टी मी करत राहतो. पण तुम्हाला माहिती तुम्हाला किती फायदा होतो, काय होतो का नाही होतो, हे तुम्हालाच माहीत ना. तर आता आम्हाला वाटतं झालंय, परंतु तुमच्याकडून आम्हाला ऐकायला बरं वाटेल. तर तुम्ही ज्यांचा झाला आहे फायदा, ज्यांची समस्या सुटली आहे त्यांनी कळवणे, आणि ज्यांची सुटली नाही त्यांनी पण कळवणे. कुणी नवीन असतील त्यांना आपल्या समस्येबद्दल काही कळवायचं असेल तर कळवू शकतात मला, त्यांच्यासाठी सुद्धा मी करणार आहे, प्रार्थना करणार आहे. होमहवन काय मंत्र जप, नवग्रहाचे मंत्र असतात, ते सर्व काही करणार आहे. अजून मी चालू ठेवणार आहे मी, कारण जोपर्यंत तुमची समस्या सुटत नाही तोपर्यंत मला समाधान नाही. हे माझं काम आहे, हे करत राहणं, आणि तुमचं काम आहे सांगत राहणं. कारण तुम्ही सुखी तर आम्ही सुखी, त्यासाठीही माझं कार्य आहे, एक सामाजिक कार्य आहे, तुम्हाला दुःखातून बाहेर काढणं. तर तुम्ही जरूर सांगा. तर मंडळी, परत एकदा तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की तुम्हाला चांगल्या प्रकारे सुख समाधान लाभावं आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला आरोग्य लाभावं, कारण तुमचं आरोग्य जर चांगलं असेल तर तुम्ही सर्व गोष्टी करू शकाल. तुमचं आरोग्य खराब असेल तर तुम्ही काहीच करणार नाही. त्यासाठी सर्वात महत्त्वाचं आपल्याला की स्वतःला जपा आणि त्याच्याबरोबर तुमच्या कुटुंबातील व्यक्तींचीही काळजी घ्या, स्वतःची बी काळजी घ्या आणि आरोग्याविषयी काळजी घ्या, एवढंच. तर असो, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.